नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक रविवारी हा बाजार चालू असतो. या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिल्लारमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, म्हैस बाजार, तसंच मित्रांनो एच एफ गाईचे पाड्या हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक रविवारचा बाजार आठवडा जो असतो, आठवडा बाजार जो असतो तो तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहता तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात आजचा सांगोला बाजार. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. जसं की गायची किंमत, वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस. काय सांगितलं का मामा? पन्नास हजार. वेत किती आहे? दुसरं आहे. दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय? दोन टायमाला चार लिटर निघतंय, एका टायमाला चार लिटर. दिवस किती बाकी आहे अजून? पंधरा दिवस. सिमेंट कोणतं भरलं आहे का? वळू दाखवलं आहे. कुठला वळू भरला आहे?
हे आमच्या गावातला आहे, अभिषेक शेरखाने, राळेरास.
कुठलं गाव? शेवट द्यायची काय होईल मग? चाळीस हजार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंदकुमार भागवत पंके, एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोवीस पंच्याहत्तर.
आपले मामा काय गाय कोणाचे आहे? ही गाय कोणाची आहे? इथं दोन ते तीन गायी आहेत, परंतु या गायींजवळ त्यांचे सध्या मालक नाहीत.
मामा काय कोणाचे आहेत आपले? मामा काय कोणाचे काय आहे? किती आणलेत?
हिचं
किती म्हणता किंमत?
तीस हजार.
वेद किती आहे काय?
दुसरं आहे.
दुधाला?
दुधाला तीन तीन लिटर.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
आवा आलं का आठ दिवसात येते.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायची तीसच्या आसपास.
बरं, या गायचं काय सांगितलं?
त्या गायचं पंचवीस.
बरं, वेद किती आहे? दुधाला कसे आहे?
दुसऱ्या येतात आहे ती बी. दुधाला बी ती चार चार लिटर आहे.
बरं, ठीक आहे.
ती गाय पस्तीसची.
बरं, हिचं वेद दूध किती आहे?
दूध आहे तिला सहा सहा लिटर.
वेद किती आहे?
तिसरं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मुलाने.
मोबाईल.
याला मोबाईल माझा स्विच ऑफ झाला आहे रे.
ते आपलीच आहे का?
नव नव आपलं नको.
आपलं आहे काय? काय म्हणता गायची किंमत? किंमत काय सांगितली गायची? वीस. वेद किती आहे? चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
देते दोन अडीच लिटर.
दुधाला निघतंय वासरू पाजून.
हो हो.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस आताच तीन महिने तर चालतंय.
तीन महिने भरलेले आहे आता.
हम्म, हम्म.
शेवट द्यायची काय होईल?
हा, ते आता काय गिरायकाचे स्वभाव आहे.
द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हं?
नाव आणि मोबाईल नंबर.
संजय रुपनवर आहे, पण मोबाईल नंबर नाही तोंडपाठ आपल्या.
गाव कुठलं?
फडतरी.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस तालुका. गाय कोणाची आहे? गाय
गाय आपली हो.
मामा काय आपले गाय? काय सांगितली किंमत? चाळीस. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड झालेलं आहे. किती वेळ त्याची आता हे?
दुसऱ्या.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगली आहे.
किती लिटर निघतंय? हा, दोन लिटर निघतंय.
दोन लिटर. हम्म.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव
शंकर लक्ष्मण जाधव, त्र्याऐंशी एकोणतीस पन्नास ऐंशी सोळा.
शेवट सोडायचं कॉल मामा?
हां,
सोडायची काय?
बोला की.
किती पर्यंत सोडायची?
किंमत सांगितली चाळीस हजार.
बरं, चाळीस सांगताय, समोर आलं तर कमी होईल.
हां हां.
ही कोणाची आहे?
ते त्यांच्याच आहे.
तुमची आहे? बाजारमध्ये मित्रांनो बऱ्याच गाय आलेल्या आहेत, परंतु त्या गायींजवळ त्यांचे मालक नसल्यामुळे आपण त्याची माहिती घेऊ शकत नाही. पण आपण बाजारमध्ये आलेल्या गायींची क्वालिटी फक्त दाखवू शकतो.
किती म्हणताय गायची किंमत?
गाई काय नाही, खोंडी काय आणले नाही, गाय नाही काही.
गाय विकायची नाही? बरं, कोण किती म्हणताय?
खोंडाला म्हणते पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती महिन्याचं आहे?
हां, पाच साडेपाच महिन्याचं घेऊन जा, माघारी घेऊन जायचं.
बरं, गाय परत रिटर्न घेऊन जायचं माघारी.
बाबा
काय काय म्हणताय खिल्लार कालवडीची किंमत या?
अरे चाळीस हजार रुपये सांगितले.
ही समोर आहे ती पन्नास हजार.
ही पन्नास सांगितले काळे. हां, हे वर्ष झालंय म्हणायचं वर्ष.
किती महिन्याचं आहे? एक वर्ष मापातलं आहे.
हां
बरं, क्रॉसमधलं आहे का? कपिला भरला होता.
हां, कपिला भरला होता.
बरं बरं, हे कालवड का सांगितलं?
तिथं चाळीस सांगितलं.
किती महिन्याचं आहे? वर्ष झालं, दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली त्याला. वय नाही अजून सांभाळणे कच्चीच लागली, त्याच्यामुळं जरा हायगई झाल्यामुळं तर आणली होईना, गुडघं दुखायला लागलं.
भरले का आता? भरलेलं नाही अजून. बरं, ही गाय आपलीच आहे का?
नाही आपलं नाही.
तुमची आहे का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
देवीदास ज्ञानेश्वर कदम, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर.
मोबाईल.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक तेहतीस बावीस.
ही मालक कोण आहे ते काय? ही एक खिल्लार गाय आहे, सध्या वेलेली दिसत आहे, परंतु हिचे मालक सध्या इथे अवेलेबल नाहीत. किती? पंचेचाळीस. वेत किती वय? तिसरं वेत. दुधाला दोन टाइम दहा लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत आता? नऊ दहा दिवस बाकी आहेत फक्त. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस अठ्ठावीस एक्क्याण्णव झिरो दोन, पंढरपूर.
गाव? पंढरपूर. काय म्हणता किंमत? साठ हजार. वेत किती वय? पहिला रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
नवा संपला.
वरचे नऊ नऊ दिवस बाकी आहेत फक्त. वळू कुठला भरला होता काय?
वळू गावातलंच आहे, धनाजी पवार म्हणून.
धनाजी पोरांचा वळू भरला होता. स्वभावाला कशी आहे काय काय?
शांत आहे.
एकदम छान स्वभावाची आहे.
हां, शांत आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हिरालाल अहमद शेख, अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याण्णव एकावन्न त्र्याण्णव.
ती कोणाची आहे?
बाजारामध्ये आज गाय भरपूर आहेत, तर त्यांचे मालक जवळ नसल्यामुळे आपण त्याची पूर्णपणे माहिती घेऊ शकत नाही. तोपर्यंत आपण त्याची क्वालिटी तर दाखवूया तुम्हाला. एकदम मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. किती म्हणता गायची किंमत? किंमत
गाईची पंचेचाळीस म्हटलं.
बरं, वेत किती आहे काय?
तिसरी येत आहे.
दुधाला
दुधाला एक नंबर, दोन अडीच लिटर पिते दूध.
दिवस किती बाकी आहेत?
दिवस दहा अकरा दिवस आहेत बाकी.
सिमेंट भरलाय का ओळ दाखवलाय?
नाही नाही, ग गाई दाखवलं, आपलं बैल दाखवलाय.
बैल दाखवलाय. कुठला बैल दाखवलाय काय?
हां, बैल गावाकडं तिकडं दाखवलंय प्रॉपर.
कुठलं गाव?
ही कुरुलगाव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म, श्याम जाधव.
मोबाईल.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस शहात्तर शहात्तर.
स्वभावाला कसे आहे गाय?
गाय एक नंबर आहे.
शांत स्वभावाचे आहे.
हां, चांगलं स्वभावाची गाय. गाय दुधाला चांगली आहे.
मित्रांनो, ही एक समोर तुम्ही गाय पाहतात, कोसा खिल्लार गाय आहे. क्वालिटी गाय चांगली आहे, पण सध्या हिचे मालक सध्या इथे जवळ नाही आहेत. किती सांगितली खिल्लार गायची किंमत?
पंचवीस.
पंचवीस. खाली काय खोंड आहे?
कारवड आहे.
कालवड आहे.
हां.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला आहे दोन लिटर दोन लिटर देते.
बरं, आता शेवट द्यायची काय होईल?
वीसपर्यंत द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव पारवे, शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव सत्तावन्न एकोणचाळीस नव्वद एक्क्याऐंशी.
हम्म. गाव
कामती दत्त.
कामती. खिल्लार गायची किंमत?
साठ हजार.
वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला?
दुधाला चांगली आहे की चार चार पाच पाच पिळती.
बर, आता किती महिना चालू आहे काय?
हे पंधरा दिवस घेईल.
पंधराच बाकी अजून.
हां.
ओळू भरलाय का सिमेंट भरलंय?
वळू भरलाय.
कुठला ओळू भरलाय काय?
नंदीश्वरच्या.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मारुती नाना वगैरे.
मोबाईल
हां, मोबाईल नंबर सा आहे का सांगा ध्यान.
सांगता? मोबाईल नंबर सांगा.
काय सांगितलं खिल्लार गायची किंमत?
पन्नास.
पन्नास हजार. वेत किती वय?
दुसरा आहे.
दुसरं आहे. दुधाला कशी आहे काय?
एक लिटर पिते वासरू पाजून.
वासरू रुपये अजून.
हम्म.
दिवस किती बाकी आहेत?
एक महिना.
स्वभावाला कसे आहे काय?
शांत.
का असं हात घातली तर काय अडचण धार काढायला?
काय देखील करू देत नाही. लाखाला ओळ धावला.
वळू दाखवलाय का? कुठला वळू भरलाय?
सोनक्याचा.
काय तुमचं नाव?
अं, दत्ता हक्के.
हाक्यांचा वळू भरलेला आहे. बरं, मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी पस्तीस पत्र झाली.
पस्तीस. शेवट सोडायची काय म्हणताय?
चाळीस.
चाळीस सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, स सुमित प्रकाश कोळीकर, मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट एकाहत्तर चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर.
गाव?
सोनके.
सोनके. पायदास कशी आहे काय जी?
पहिलाच एक नंबर होतो.
पायदास एक नंबर आहे.
पहिलं वासरू एक लाख पंचावन्नला विकले.
पहिल्या वेळेचा वासरू विकलेला आहे.
एक लाख पंचावन्नला विकले. हम्म.